नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं पुन्हा एकदा कांदा उत्पादकांची चेष्टा केली आहे. सरकारने आज म्हटलंय की 99,150 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे, पण ही चक्क धुळफेक आहे, कारण सरकारनं नव्यानं 1 किलोही कांदा निर्यातीला परवानगी दिलेली नाही आहे. मग तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर सरकारनं यापूर्वी दिलेल्या कांदा निर्यातीचा आकडाच एकत्रित केला आणि तो मांडला असं सांगितलं जात आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे निर्यातीसंबंधीचं नोटिफिकेशन DGFTवरती म्हणजेच विदेश व्यापार महासंचालनालयाच्या वेबसाईटवरती आलेलं नाही आहे. आणि असं नोटिफिकेशन किंवा अधिसूचना आल्याशिवाय निर्यातीला परवानगी मिळाली असं म्हणता येत नाही. यापूर्वी देखील कांदा निर्यात बंदी उठवल्याची अशीच अफवा पसरवली गेली होती. मग काय आहे नेमकं सरकारच्या या निर्णयामागचा गौडबंगाल आणि याचा आपल्या कांदा उत्पादकांना कसा फटका बसतोय, इतर देशातील शेतकऱ्यांना कसा फायदा होतोय, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आजच्या आपल्या या व्हिडिओचा केंद्रबिंदू आहे तो म्हणजे सरकारचं प्रसिद्धीपत्रक आणि त्यात असलेला मजकूर म्हणजेच माहिती. आता केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्धीपत्रकात असं म्हटलंय की सरकारनं 99,150 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे, पण त्यात उल्लेख असा नाही की नव्यानं किंवा आणखी 99,150 टनांचा. जर सरकारनं खरंच पुन्हा 99,000 टन निर्यातीला परवानगी दिली असती तर त्यात स्पष्ट उल्लेख असता आणखी किंवा नव्यानं, पण याचा उल्लेख नाही आहे. आणि यात असं म्हटलंय की ही निर्यात 6 देशांना होणार आहे, त्यामध्ये आपलं श्रीलंका, बांगलादेश, भूटान, मॉरिशस या देशांचा समावेश आहे. तसंच या प्रसिद्धीपत्रकामध्ये कोणत्या देशाला किती कांदा निर्यात होणार ते देखील सांगितलं नाही आहे, की जसं यापूर्वी त्याची स्पष्टता होती. त्यामुळं नव्यानं कांदा निर्यातीला परवानगी दिलेली नसून आतापर्यंत सरकारनं जी निर्यातीला परवानगी दिली आहे त्याचाच एकत्रित आकडा प्रसिद्ध केला गेला असं सांगितलं जात आहे. मागच्या आर्थिक वर्षाचा जर आपण आढावा घेतला तर मागच्या आर्थिक वर्षात निर्यात झाली होती 25,63,000 टनांची आणि यातून आपल्याला मिळाले होते जवळपास 4,600 कोटी. आपण जर महिनानिहाय कांदा निर्यातीचा आढावा घेतला तर असं दिसून येतं की महिन्याला सरासरी 2.5 लाख टनांची निर्यात होत होती. आणि सध्याचा जो काळ आहे की आता सध्या बाजारामध्ये कांद्याची आवक चांगली आहे, कारण आपला रब्बीचा कांदा बाजारात येतोय. या काळामध्ये कांद्याची उपलब्धता चांगली असते, रेटसुद्धा तुलनेत कमी असतात, त्यामुळं या कालावधीमध्ये कांद्याची निर्यात हे हंगामातील चांगली होत असते, म्हणजेच महिन्याला 2.5 ते 3 लाख टन निर्यात होत असते, हे आपल्याला मागच्या काही वर्षातून दिसून आलंय. पण नेमकं याच काळामध्ये सरकारने यंदा निर्यात बंदी लादली आहे, त्यामुळं सगळंच ठप्प आहे. आता केंद्र सरकारनं जे सांगितलं की 99,150 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे, पण जर आपण मागच्या वर्षाचा विचार केला तर एका महिन्यात जेवढी निर्यात होती त्याच्या निम्म्यापेक्षा देखील कमी निर्यातीला परवानगी सरकारनं दिली आहे. म्हणजेच सरकारची निर्यात जवळपास 1 लाख टनांची आहे आणि आपली निर्यात सरासरी होती ती 2.5 लाख टनांची, म्हणजेच निम्म्यापेक्षा कमी. त्यामुळं सरकार जे दावा करतंय की 99,000 टन निर्यातीला परवानगी दिली त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय, तर शेतकरी असा प्रश्न उपस्थित करताय की या 99,000 टन की जे एका महिन्याच्या निर्यातीपेक्षा देखील कमी आहे, त्यामुळं आम्हाला दिलासा काय मिळणार आणि यामुळे मार्केटला आधार काय मिळणार. आपण जर मागच्या 5 वर्षाचा कांदा निर्यातीचा आढावा घेतला तर दरवर्षी आपली कांदा निर्यात आपल्याला वाढताना दिसते. त्यामुळं आपल्या देशातील म्हणजेच भारतातील कांदा उत्पादकांनी आशियातलं आपलं मार्केट तयार केलं होतं. म्हणजेच आशियातील अनेक देश त्यांनी आपल्या हक्काचे ग्राहक बनवले होते. दरवर्षी मोठ्या प्रमाणात कांदा मिळत असल्यामुळे हे देश देखील कांद्यासाठी भारतावर अवलंबून होते. पण यंदा सरकारनं अचानक निर्यात बंदी केली. याचा धक्का आपल्या शेतकऱ्यांना तर बसलाच, पण त्याहून जास्त धक्का हा आपल्या ग्राहक देशांना बसला होता. त्यामुळे झालं असं की आपल्या शेतकऱ्यांनी जे हक्काचं मार्केट बनवलं होतं ते आपल्या हातातून गेलं. आपलं मार्केट चीन, पाकिस्तान, इजिप्त या देशातील शेतकऱ्यांना मिळताना आपल्याला डोळ्यानं पाहावं लागतंय. म्हणजेच आपल्या शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं कमवलेलं मार्केट आपल्याला आपल्या हातून जाताना डोळ्यानं सध्या पाहावं लागतंय. आता आपल्या देशातील शेतकऱ्यांना निर्यात बंदीचा मोठा फटका बसतोय. शेतकऱ्यांचं अर्थकारण कोलमडलं, पण दुसरीकडं आपल्या निर्यात बंदीचा फायदा होतो तो चीन, पाकिस्तान आणि इजिप्तमधील शेतकऱ्यांना, कारण त्यांना चांगला भाव मिळतोय. आता सरकार जे काही टिमकी वाजवतंय की आम्ही 99,000 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली, माध्यमंसुद्धा असं सांगतात की यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे, परंतु या बातमीमागचं तथ्य नेमकं काय आहे हे सुद्धा जाणून घेणं तेवढंच गरजेचं आहे. सरकारनं आतापर्यंत सुद्धा नोटिफिकेशन काढलं नाही की खरंच निर्यात होणार आहे. फक्त एक बातमी PIBवरती आलेली आहे आणि त्या प्रसिद्धी पत्रकातून फक्त सरकारनं एकच आकडा टाकला की 99,150 टन निर्यातीला परवानगी दिली आहे. पण ती नव्यानं परवानगी दिली, आणखी परवानगी दिली, म्हणजेच यापूर्वी जी निर्यात होणार आहे किंवा यापूर्वी जेवढा कांदा निर्यातीला परवानगी दिली त्यापेक्षा अधिक कांदा निर्यात होणार आहे असं कुठेही म्हटलेलं नाही आहे. त्यामुळं जोपर्यंत सरकार विदेश व्यापार महासंचालनाच्या वेबसाईटवर याबाबतची अधिसूचना टाकत नाही तोपर्यंत कांदा निर्यातीला परवानगी मिळाली असं देखील म्हणता येत नाही, कारण यापूर्वीच कांदा निर्यात बंदी उठवल्याच्या अफवेमुळं शेतकऱ्यांचा मोठा हिरमोड झालेला होता. आता कांद्याच्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण यापुढच्या काळात कसं राहतं हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.